हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवून ठेवली आहे 8 दिवसासाठी चटणी. तर काय होतं ना की सकाळी सकाळी मुलांना खूप घाई असते, एखाद वेळी डब्यासाठी त्यांना भाजी आवडत नाही, मग अशा वेळी पटकन बनवून काहीतरी द्यायचं, म्हणून मग ही चटणी मी अशी बनवून ठेवते. आणि ही चटणी आपल्या सगळ्यांचीच खूप फेवरेट आहे, ती म्हणजे papad chutney. तर 8 दिवस papad chutney टिकावी यासाठी काय काय घ्यायचं आहे, इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण घेतलेलं आहे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि साहजिकच उडदाचे पापड घेतलेले आहेत. आता सगळं काही भाजून घ्यायचं आहे लसूण सोडून. तर आधी पापड भाजून घेऊया. लो फ्लेमवर जर पापड भाजले ना ते अगदी एकसारखे आणि मस्त भाजले जातात, अजिबात जळत नाहीत. त्यामुळे लो फ्लेमवर पटापट पापड भाजायचा आणि उलटवायचा, तर ते छान भाजले जातात. तर सगळे काही पापड मी भाजून घेते. बाजूच्या ज्या काही कडा आहेत त्या बऱ्याच वेळानं त्या भाजल्या जात नाही, तर त्यासुद्धा छान अशा भाजून घेतलेल्या आहेत मी. आणि अशाच पद्धतीने सगळे काही पापड भाजून घेणार आहे. पापडाच्या कडासुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळी काय होतं ना की पापडच्या कड्या तशाच कच्च्याच राहतात, त्यामुळे पापडच्या कडासुद्धा छान भाजून घ्यायच्या. तर ही papad chutney रेसिपी पूर्ण महाराष्ट्रातली फेमस अशी रेसिपी आहे. कोणीच असं म्हणणार नाही की मला ही रेसिपी आवडत नाही किंवा माहीत नाही. तर त्यानंतर घातलेलं आहे सुकं खोबरं, ते सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शेंगदाणेसुद्धा भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि सुकं खोबरं हे मी अंदाजानेच घेतलेलं आहे, अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि मी घेतलेले आहेत 5 पापड. तर त्यानुसार मी सगळे काही प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. शेंगदाण्याची सालं काढून ते वेगळे करून घेतलेले आहेत मी. आणि आता आपल्याला हे मिक्सर ग्राइंडरमध्ये घालायचे आहेत. तर मी घेतलेले आहे पापड. तर पापड आधी न घालता आपण नंतर घालणार आहोत, कारण की एकदमच मग चुरा नको व्हायला, पावडर नको व्हायला त्याची. त्यामुळे आधी शेंगदाणे आणि सुकं खोबरं हे दळून घेऊया आणि त्यानंतर पापड घालूया. तर पटकन हे मी दळून घेतलेलं आहे. बघा कसं छान असं जाडसर झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालूया पापड आणि मिरची मसाला. तर सगळ्यात आधी घालूया मीठ चवीनुसार. लक्षात ठेवा, उडदाच्या पापडांमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण जरा अंदाजाने किंवा सावकाश घाला मीठ. आणि त्यानंतर घातले आहे मिरची पावडर, लाल मिरची पावडर घालायची आहे तुमच्याकडे जी काही असेल ती, किंवा मसाला कुठला असेल तो घालायचा आहे. इथे मी लाल मिरची पावडर आणि माझा थोडासा आगरी मसाला घातलेला आहे. लसणाच्या पाकळ्या आणि हे पापड असे मोडून यामध्ये घालायचे आहेत. खूप म्हणजे खूप सोपी रेसिपी आहे ही आणि पटकन तयार होते आणि एकदा बनवली की 8 दिवस सहजच पुरते. पण 8 दिवस ती तुमच्या घरात राहील की नाही अशक्य आहे, कारण की टेस्टीच एवढी होते की तुम्ही ती खातच राहाल. तर अशा पद्धतीने हे असे पापड मी सगळे मोडून घेतलेले आहेत आणि ना हे आपल्याला फक्त मिक्सर ग्राइंडरमधून फिरवलं की आपली चटणी तयार होते.
तर अशी ही साधी सोपी चटणी आपल्या महाराष्ट्रात सगळ्यांचीच फेवरेट papad chutney तयार झालेली आहे. पटकन तयार झालेली आहे ही चटणी आणि खूप छान राहते. एका बंद झाकणाच्या डब्यामध्ये ही भरून ठेवायची आणि मस्तपैकी जेव्हा आपण खाणार असू त्यावेळी यावर घालायचं तेल आणि छानपैकी एन्जॉय करायचं. डाळ भातासोबत किंवा फक्त भातासोबत, गरमागरम वाफळलेल्या भातासोबत, त्याचबरोबर बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर अप्रतिम टेस्टी लागते. तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर बास आजपुरतं इतकंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटसुद्धा करू शकतात आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ सेव्ह करायचा असेल तर सेव्हसुद्धा करून ठेवू शकतात आणि तुमच्या अगदीच जवळच्या कोणाला पाठवायचा असेल तर शेअरसुद्धा करू शकतात. तर पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, thank you, bye bye.